चालू करो.
हो, कर दिया, कर दिया.
कर दिया का ते चालू?
करू दे.
हम्म.
अ, नमस्कार. नाबार्ड अर्थसहाय्य जीवा नैसर्गिक शेती प्रकल्प, संस्कृती संवर्धन मंडळ सगरोळी. आज दिनांक दहा सात दोन हजार चोवीस, गाव गंगनबीड, तालुका कंधार, जिल्हा नांदेड येथील श्री रमेश भाऊ वंचेवाड यांच्या घरी आज आपण अ, ब्रह्मास्त्र आणि नीम अर्काचा प्रात्यक्षिक आपण डेमो करीत आहोत. अ, ब्रह्मास्त्र आणि नीम अर्क हे आपण जे खरीपातील कापूस, मूग, उडीद, अ, तूर इतरही पिकांची लागवड केली आहे, त्या सर्व पिकांच्या रस शोषण करणाऱ्या किडीसाठी आणि वरच्या अळीसाठी हे द्रावण आपण आज तयार करीत आहोत. हे आपल्याला दर अमावस्या पौर्णिमेला आपल्याला अडीचशे एम एल पासून हे अर्क एका पंपामध्ये घेऊन आपल्या पिकावरच्या किडीचं आणि अळीचं नियंत्रण करण्यासाठी हे अर्क आज आपल्याला तयार करणार आहोत. हे अर्क तयार करण्यासाठी लागणारा जे साहित्य आहे, आपण गोमूत्र घेतलेलं आहे, दोन भांडे घेतलेले आहे आणि हे गोमूत्र आपण प्रथम शिजवत आहोत. या या गोमूत्रामध्ये आपण उकळी आल्याच्या नंतर आपल्याला अ, ब्रह्मास्त्रासाठी पाच रंगाचा वनस्पतीचा पाला घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कडुलिंबाचा पाला दोन किलो, महारुखाचा पाला दोन किलो, करंचा पाला दोन किलो, सीताफळीचा पाला दोन किलो, एरंडीचा पाला दोन किलो, पोपईचा पाला दोन किलो असे पाच सात प्रकारचे वनस्पतीचे पाले आपल्याला गोमूत्रात शिजवायचा आहे. चार पाच चांगल्या उकळ्या येऊ द्यायचा आहे. ते नंतर चांगल्या प्रकारे शिजल्याच्या नंतर हे अर्क दोन दिवस आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे. हे अर्क थंड झाल्याच्या नंतर आपल्याला तो अर्क सुती कापडानं गाळून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला हे फवारणीसाठी वापरायचं आहे. हे ब्रह्मास्त्र म्हणजे आपल्या पिकाच्या वरची अळी, पानं खाणाऱ्या अळ्या, शेंडे अळी जे काही आपल्याला डोळ्यानं दिसतात आणि आपल्या पिकाचं नुकसान करतात, त्या अळीसाठी हा ब्रह्मास्त्र रामबाण औषध आपल्या घरी तयार होतो. त्याच्यासोबतच नीम अर्क, जसं मार्केटमधून आपण अ, लिंबोडी अर्क विकत आणतो, हजार पीपीएम, दहा हजार पीपीएम, आठशे नऊशे रुपयाचं एक लिटरचं द्रावण आपल्याला विकत आणावं लागते, ते सुद्धा आणायची गरज नाही. अशाच प्रकारे आपल्याला गोमूत्रामध्ये फक्त कडुलिंबाचा पाला आपल्याला पाच किलो घ्यायचा आहे आणि गोमूत्रामध्ये ते शिजवायचं आहे. आपण हे जे गोमूत्र घेतलं आहे चाळीस चाळीस लिटर आपण घेतलेलं आहे, त्या प्रकारे आपल्याला पाला सुद्धा आपल्याला प्रमाण घ्यायचा आहे. आणि गोमूत्रामध्ये कडुलिंबाचा पाला शिजवून चार पाच चांगल्या उकळ्या आल्याच्या नंतर त्याचं जे पाल्याचा अंश आहे ते पूर्ण गोमूत्रात उतरणार आणि तो अर्क होणार निंबोळी अर्क, म्हणजे आपल्याला नीम अर्क. हे नीम अर्क आपल्या पिकांना फवारणी करताना एका पंपामध्ये अडीचशे एम एल पासून आपल्याला सुरुवात करायची आहे. आणि हे नीम अर्क आणि ब्रह्मास्त्र वरचे तुमचे मावा, तुडतुडे, पांढरी माशी जेवढे काही रसशोषण करणाऱ्या किडी आहे पानाच्या खालच्या बाजूला असतात आणि आपल्या पानातील रसशोषण करतात, पिकांचं नुकसान करतात, त्यासाठी हा नीम अर्क आणि ब्रह्मास्त्र दोन्ही मिक्स करून आपल्या पिकावर दर पंधरा दिवसाला अमावस्या पौर्णिमेला आपल्याला फवारणीसाठी हे अर्क वापरायचा आहे. आणि हे अर्क आपल्याला तयार करण्यासाठी गाईचं गोमूत्र हा मुख्य घटक आहे आणि पाला सगळा आपल्या आजूबाजूला वनस्पतीचा पाला मिळतात. याला काही खर्च आहे का? फक्त गोमूत्र आपल्याला गाईचं पकडायचं आहे आणि हे पाला सगळं गोमूत्रामध्ये आपल्याला शिजवायचं आहे. एक अर्क नीम अर्क होणार, एक अर्क ब्रह्मास्त्र होणार. हे दोन्ही अर्क एकत्र घ्यायचं आणि आपल्या पिकावर फवारणी करायचं. हे नीम अर्क आणि ब्रह्मास्त्र अडीचशे एम एल पासून तर साडेसातशे एम एल आमावस्या पौर्णिमेला जसं झाडांची वाढ आपल्याला होते त्या त्या प्रकारे याचं प्रमाण सुद्धा आपल्याला शंभर शंभर एम एल न वाढवायचं आहे. तर आता आपण त्याचं प्रात्यक्षिक आपण करूया. आता हे सर्व पाला एकत्र, पाच प्रकारचा पाला एकत्र करून ब्रह्मास्त्र बनवू. हा, चला, कडुलिंबाचा पाला सांगा.
हे कडुलिंबाचा पाला आहे.
आपल्याला डांक्या टाकायचं नाही, डांक्या जर टाकलं तर ते अर्क बसणार नाही पाहिजे तसं, म्हणून आपल्याला पाला घ्यायचा. धोत्र्याचा.
धोत्र्याचा पाला.
म्हणा.
बोला, धोत्रा धोत्र्याचा पाला.
धर तुकडा.
एक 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 ले लो.
घेऊन जा.
ते माहेरकाचा पाला.
हा काकू घ्या सीताफळीचा पाला सांगा.
ले ले इसके.
हा, कोणता पाला आहे?
हे करंजीचा.
हा
बोलो. करंजीचा पाला.
हम्म.
सीताफळीचा पाला.
हा. बाबाजी कायचा पाला आहे?
माहेर का माहेर?
एरंडी, का?
एरंडा एरंडा. एरंडी.
आता कडुलिंबाचा पाला तिकडे टाका. सीताफळीचा पाला. आता एका एका द्रावण आपण जे बनवलं ते ब्रह्मास्त्र आहे, ते सर्व वरच्या अळीचं नियंत्रण होणार. आता आपण नीम अर्क बनवू, म्हणजे कडुलिंबाचा पाला गोमूत्रात शिजवायचा आहे. कडुलिंबाचा पाला आणि आपण चाळीस लिटर गोमूत्र घेतलं म्हणून आपण पाच पाच किलो कडुलिंबाचा पाला आपण गोमूत्रात शिजवणार.
ए पोरी पोळा तोंडी पुसायला खायला का औषध?
हे कडुलिंबाचा पाला आहे.
थांबा ना दोन मिनिटं. टाका सगळे एक एक पाला घ्या आणि, आ, हे बोला.
ते पण टाकायचे का दुसरे पण?
हो सर्व.
जाऊन येतो रे, ये रे मग ते आल्यावर खाली. हा.
हो.
इसमें इसमें डालने का इसमें?
सीताफळीचा पाला.
हा
टाका
इथं, इथं टाका, इथं टाका, इथं टाका.
हे करंजीचा पाला.
पूरा सीताफळ इधर पूरा इधर डालो.
हं.
इधर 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 इधर.
एरंडी.
एरंडीचा पाला.
हा. तर अशा प्रकारे हे द्रावण आपण गोमूत्रामध्ये शिजवणार आणि हे चार पाच चांगल्या उकळ्या येऊ देणार आणि त्याच्यानंतर दोन दिवस आपल्याला थंड होऊ द्यायचा.
हा, आला आला.
हे पूर्ण अर्क आपल्याला सुती, अं, कापडानं गाळून घ्यायचं आणि हे आपल्याला पिकावर, आपले जे कापूस पीक आता सध्या आपले आहे, या सर्व पिकांवर ह्या नीम अर्क आणि ब्रह्मास्त्र दोन्ही मिक्स करायचं आणि फवारणी आपल्याला करायची आहे.
एरंडीचं लाकूड. फवारायचं त्याला काय नाही, त्याला त्याला काय ठेवलं
हा गोमूत्र पण तयार झालेलं आहे. ज्याला ज्याला लागल आपण गोमूत्र सुद्धा पाच पाच लिटर घेऊन जाणे आणि आपल्या एका पंपाला दोन लिटर घ्यायचं, ते सुद्धा फवारणी करायचं.
हाय तो. औषधच टाकायचं
पहिली फवारणी हे जीवामृताची करा, त्याच्यानंतर नीम अर्क ब्रह्मास्त्राची करा. हे काय होतं की आपल्या पिकांची वाढ चांगली होते, आपल्या पानाचा आकार वाढतो, रोगप्रतिकार शक्ती वाढते, जोमानं याची झाडांची वाढ चांगली होते.
रमेश पाटील, झालं काय?
मग आमच्या इथं फवारणी करणार होतं, न्यायला जायचं.
हा घेऊन जा.
बॅनर ये भाई, ये ये बॅनर निकालो ये.
हा.
ले ले ले.
इसका कलर देखो कैसा है ये पहले दिन का है.
संपलं का आमचं काम?
असं शिवजाई.
अर्क तयार झाल्याच्या नंतर कॅन घेऊन येणे आणि घेऊन जाणे, फवारणी करणे.
बर.
सांग सगळे नाव. विठ्ठल रुक्मिणबाई फैलवाड आणि पुन्हा इथे मालकाचं नाव विठ्ठल फैलवाड, राहणार गंगनबीड. बनवलं नंतर हे सीताफळीचा पाला आहे सगळं हे हे.
निमा सीताफळचा.